शहापूर शहराजवळील कळंबे गुजराती बागेत काल रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी सुंदरम पार्क अपार्टमेंटमधील 3 बंद फ्लॅट फोडून घरातील मौल्यवान साहित्य असा 1 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरून अज्ञात चोरट्यांनी पोबारा केला आहे. सध्या सगळीकडे लग्न व हळदी व इतर समारंभ चालू असल्याने घरातील सर्वच लोक कार्यक्रमासाठी जात असतात. याचाच फायदा घेत चोरट्यांकडून चोरीचा डाव साधला जातोय. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार गुजराती बागेतील सुंदरम पार्क अपार्टमेंटमध्ये राहणारे गुरुनाथ परटोळे हे कार्यक्रमानिमित्ताने आपल्या गावी गेले असता शुक्रवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे लॉक तोडून घरातील कपाटाचे लॉक फोडून कपाटामध्ये असणारे 2 ग्रॅम सोन्याचे नाणे व देवाच्या पूजेची वेगवेगळी साधारणपणे 1 किलोची चांदीची भांडी चोरून पोबारा केला. साधारणपणे 1 लाख रुपयाचा किमतीचा ऐवज चोरी गेला असून यावेळी घरातील कपड्यांसह सर्व साहित्य अस्ताव्यस्त केले होते. सुदैवाने सोन्याचे दागिने सोबत नेल्याने मोठी चोरी झाली नाही. तसेच या इमारतीमधील मंदार चौधरी व राजेंद्र छाछड यांचे देखील बंद असलेले फ्लॅट फोडले आहेत. ही माहिती शहापूर पोलिसांनी मिळताच त्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत. दरम्यान एक रात्रीत 3 ठिकाणी घरफोड्या झाल्याने रहिवाशीमध्ये भीतीचे वातावरण आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
मी गुरुनाथ हरिभाऊ परटोले, राहणार गुजराती बाग, सुंदरम पार्क, फ्लॅट नंबर 109. काल संध्याकाळी 7 वाजता मी अंबरजे गावी गेले असता रात्री चोरांनी घरफोडी करून दरवाजाचं लॉक तोडलं, कपाटाचे लॉक तोडले, घरात सोन्याचे दागिने आम्ही घेऊन गेलो होतो बरोबर. एक सोन्याचा कॉईन होता तो नेला आणि चांदीची भांडी होती, जवळपास एखाद किलो चांदीची भांडी होती, ती चोरांनी घेऊन पसार झाले. सर्व कपडे लत्ते सर्व बाहेर काढून फेकून दिले होते.